पाटणमध्ये ना पक्ष ना वोट बँक आणि म्हणूनच शंभूराजे बंडखोरीनंतरही 2024च्या निवडणुकीसाठी अगदी निश्चिंत आहे. देसाई आणि पाटणकर हे दोन्ही गट पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जातात. पण येत्या निवडणुकीसाठी पाटण मतदारसंघातलं नेमकं गणित काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. राज्यात गेल्या काही दिवसात घडलेल्या राजकीय घडामोडींमुळे अनेक ठिकाणचं राजकीय समीकरण बदललंय. मात्र पाटण विधानसभा मतदारसंघात फारसा काही बदल बघायला मिळत नाही. या मतदारसंघात ना पक्ष चालतो ना वोट बँक असाच इतिहास राहिलाय. तिथं देसाई आणि पाटणकर या दोन गटातच टक्कर बघायला मिळते. याचमुळे शिवसेना नेते आणि राज्यमंत्री शंभूराजे देसाई हे 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी अगदी निश्चिंत आहे. लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्यानंतर या मतदारसंघावर 2004 पर्यंत राष्ट्रवादीचे नेते विक्रमसिंह पाटणकर यांचं वर्चस्व होतं. मात्र त्यानंतर 2009 मधील निसटता पराभव वगळता देसाई यांचंच या मतदारसंघावर दबदबा राहिलाय. देसाई आणि पाटणकर हे दोन्ही गट पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जातात. या मतदारसंघात सर्वप्रथम 2004 साली देसाई यांनी विजय मिळवला होता. त्यावेळी आघाडी सरकारमधील तत्कालीन मंत्री विक्रमसिंह पाटणकरांचा 5851 मतांनी पराभव देसाई यांनी केला होता. या निवडणुकीत त्यांना 72,214 मतं मिळाली होती, तर विक्रमसिंह पाटणकर यांना 66,369 मतं मिळाली होती. तर त्यानंतर 2009 साली विक्रमसिंह पाटणकर यांनी बाजी मारत चुरशीच्या लढतीत केवळ 580 मतांनी देसाई यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत पाटणकरांना 87,917 तर शंभूराज देसाईंना 87,337 मतं मिळाली होती. 2014 मधील विधानसभा निवडणुकीत त्यांच्या जागेवर त्यांचे पुत्र सत्यजित पाटणकर यांनी इथून निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीतही देसाई यांनी 1,04,095 मते मिळवत सत्यजित सिंह पाटणकरांचा पराभव केला. देसाई यांनी 18,951 मतांनी हा विजय मिळवला होता. यामुळं आतापर्यंतच्या पाटण विधानसभा मतदारसंघातील देसाईंचा व सर्वात मोठा विजय ठरला होता. यानंतर 2019ला देसाईंनी पुन्हा एकदा सत्यजित सिंह पाटणकर यांच्यावर विजय मिळवला. या निवडणुकीत त्यांनी 1,06,266, सत्यजित पाटणकर यांना 92,091 मते मिळाली. मात्र या निवडणुकीत विजयाचे अंतर 14,175 इतकं असलं तरी देसाई व सत्यजित पाटणकर यांना 2014च्या तुलनेत अधिक मते मिळाली होती.
दरम्यान पाटण तालुक्यात देसाई आणि पाटणकर हे दोन्ही गट राजकीयदृष्ट्या प्रबळ असून या दोन गटापुढं ना पक्ष चालतो ना वोट बँक असाच इतिहास राहिलाय. प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाटणकर गटाशी संघर्ष करावा लागणाऱ्या शंभूराजे देसाईंना मात्र महाविकास आघाडीमुळे मागील 2.5 वर्षात आक्रमक भूमिका घेता येत नव्हती. तशीच अवस्था राष्ट्रवादीच्या पाटणकर गटाची सुद्धा झाली होती. मात्र आता बंडखोरी करून देसाई हे शिंदे गटासोबत गेल्यानं पुन्हा हे दोन्ही गट एकमेकाविरुद्ध आक्रमक होणार हे निश्चित आहे. पण शिंदे गटात गेल्यापासून शिंदे गटाची भूमिका आणि विचार अनेकदा शंभूराजे बोलून दाखवत असतात. तसंच बाळासाहेब ठाकरे यांच्यावर ठाकरे गटानं बोलू नये, कारण ते बाळासाहेबांचा विचार विसरले आहेत अशी टीका ते ठाकरे गटावर करत असतात. यावर प्रत्युत्तर म्हणून ठाकरे गटानेही जे आपल्या आजोबांना म्हणजे बाळासाहेब देसाई यांना विसरले, त्यांचे विचार विसरले, त्यांनी आम्हाला शिकवू नये अशी टीका सुद्धा केलेली होती. शंभूराजे देसाई ठाकरे गटात गेल्यापासून पाटण मतदारसंघातील पारंपरिक शिवसेनेचे कार्यकर्ते हे शंभूराजे देसाईंनी शिंदे गटात जाऊन चूक केली असं मानत आहेत. त्यामुळे पाटण तालुक्यातील पारंपरिक शिवसैनिक त्यांच्यावर नाराज झालाय आणि त्यामुळे या मतदारसंघातील जनभावना बरीचशी दुखावली गेली. याचा फायदा महाविकास आघाडी घेऊन शंभूराजे देसाई यांच्या विरोधात काय रणनीती आखू शकते आपण आता पाहूया. या येत्या निवडणुकीत शंभूराजे देसाई यांना पाडण्यासाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली असून महाप्रबोधन यात्रेच्या माध्यमातून सुषमा अंधारे यांनी अवदरस्थित वातावरण निर्मिती केली. संजय राऊत, आदित्य ठाकरे व ठाकरे गटाच्या प्रमुख नेत्यांनीही या मतदारसंघात जाऊन मतदारांशी संवाद साधलाय. तसंच सातारा विधानसभा आणि पाटणच्या नागरिकांचंही शरद पवार आणि विक्रमसिंह पाटणकर यांच्याशी एक वेगळं नातं आहे. तसं पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांच्या मैत्रीचे अनेक किस्से सांगितले जातात. शरद पवार यांच्या मैत्री खातरच उदयनराजेंच्या विरोधात खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवली व जिंकली सुद्धा. त्याचप्रमाणे आता शरद पवार यांच्या मैत्रीसाठी या निवडणुकीत विक्रमसिंह पाटणकर अधिक सक्रिय होतील. त्यामुळेच महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटणकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. पाटणकर कुटुंबीय यांची भूमिका नेहमीच मवाळ राहिली, पण गेल्या 1-1.5 वर्षापासून मतदारसंघात अशा काही घटना घडल्या आहेत की त्यामुळे सत्यजित पाटणकर आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. हीच त्यांची आक्रमकता आणि कौटुंबिक वारसा येणाऱ्या काळात बदलणारी ठरेल का? विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सत्यजित पाटणकर यांच्या विजयासाठी कंबर कसून कामाला लागले. त्यामुळे शंभूराजे देसाई व महायुतीला सत्यजित पाटणकर व विक्रमसिंह पाटणकर हे कसे तोंड देतात व पाटण मतदारसंघात येत्या निवडणुकीत कोण वरचढ ठरणार ते नक्की कमेंट करून सांगा.